साक्षी कांबळेला न्याय मिळाला पाहिजे, तिच्या आरोपीला फाशी झाली पाहिजे. बीडच्या के एस के महाविद्यालयामध्ये किती मुलींना या रॅकेटनी त्यांचा बळी घेतला, ब्लॅकमेल केलं आणि आत्महत्यास प्रवृत्त केलं, याची सी I D मार्फत चौकशी झाली पाहिजे. सी I डीने सुमोटो त्या ठिकाणी कारवाई सुरू केली पाहिजे. हे रॅकेट, मुलींचा बळी घेणारं रॅकेट किती मोठं आहे, किती सक्रिय आहे आणि कोण कोण मुली त्याच्या बळी गेलेल्या आहेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. साक्षी कांबळे पुन्हा घडता कामा नये यासाठी या चौकशी करणं काळाची गरज आहे. आरोपी नराधम, त्याच्यासोबतचे सहआरोपी त्याची बहीण, ती सरकारी नोकरीतून सस्पेंड करून तिच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि बीड हे कायदा व सुव्यवस्था या ठिकाणी गंभीर झालेला आहे. महिला वकील मारहाण प्रकरण असेल, ढाबा चालक माजलगावचा निर्घृण त्याचा हत्याकांड झालं, मुलगा सुद्धा गंभीर स्वरूपात त्या ठिकाणी अखेरच्या घटका मोजतोय. बाबासाहेब आगेचं दिवसाढवळ्या हत्याकांड झालं आणि काल साक्षी कांबळेचं लग्न होतं, मामाच्या घरी जाऊन तिने स्वतःला जेवता ताटावरून उठून फाशी लावू लावून घेतली. एवढं भयंकर तिला ब्लॅकमेल केलं. या सगळ्या घटना बघता बीड हे एका एस पीकडून चालवणं अवघड आहे. बीडला विमानतळ येतंय, बीडला रेल्वे आलेली आहे, तेवढ्याच पद्धतीने बीडला कमिशनर ऑफिसची गरज आहे. त्याच्यामुळे ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे की बीड हा एका एस पीकडून सांभाळणं अवघड झालेलं आहे. तात्काळ बीडला कमिशनर ऑफिस झालं पाहिजे. शहरी भागासाठी बीड आयुक्त आणि ग्रामीण भागासाठी पोलीस अधीक्षक अशी जबाबदारी नोंदवल्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. के एस के महाविद्यालयासंदर्भात सखोल चौकशी करावी, आरोपीची जामीन रद्द करून पुन्हा त्या प्रकरणात सखोल चौकशी सुरू करावी आणि ज्या डी वाय एस पी राठोडनी या कुटुंबाला त्या ठिकाणी अन्याय केला असा त्यांचा जो आरोप आहे त्याची चौकशी झाली पाहिजे आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. पालकमंत्री अजित पवार यांना आम्ही पुन्हा सांगतोय, रयत संस्था, पुणे, उपमुख्यमंत्री पद, बारामती हे सगळं सांभाळणं अवघड आहे आणि त्यात पुन्हा बीड पालकमंत्री पद. शक्य असेल तर पालकमंत्री पदावरून बीडला वेळ द्या, अन्यथा राजीनामा द्या, अशी सुद्धा आमची पुन्हा एकदा मागणी आहे.